लय बोलता आलं नाही कारण तो गडबडीत होता. आज तो मित्र गजबान. चला चला तर मग. माझा स्कूल शाळेतला लहानपणीचा मित्र गजबान तो येत आहे भेटायला इथं शिराळ्यात. लहानपणीचे मित्रांची लय मजा असते, किती वर्षांनी भेटा तुम्ही, कधी भेटा लय मजा येते. माझ्या चेहऱ्यावरचा हास्य बघून तुम्हाला कळालं यायला लागलाय भेटायला, भेटणार आहे. एम आर आहे, बघूया दोन पाच दहा मिनिटाची भेट घेऊन जाईल. भाऊ कॅमेरामॅन बघा, याला म्हणायचं इंडियन काय बोलायचं ते कॅमेरावाले तयार बघा एकदम कडक. गजबान
हे काय चाललंय?
लय बोलता आलं नाही कारण तो गडबडीत होता. आज तो मित्र गजबान. चला चला तर मग. ओके.
टीचर.
बघा हे जे कॉन्ट्रॅक्टर मधले जे मॅनेजर लोक असतात की नाही, अशा जबरदस्त पद्धतीने ट्रॅफिक पोलीस पेक्षा पण खतरनाक अडवतात. गाडी जागाला थांबली पाहिजे काम करत असताना.
एक हॉर्न दे की.
आता
हॉर्न दे, हॉर्न दे, हॉर्न दे, दे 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 दे.
लय गमतीशीर काम असते. चला ओ भाई, चला तर मग
चला तर मग जाऊ आपण आता.
डंपरवाल्यापासून सावध राहत जावा बरं का. ही खतरनाक रफ ड्रायव्हिंग असते या लोकांचं.
एम एच अकरा डंपर आहे.
कदाचित या ड्रायव्हरचं नसेल, कारण की काय त्यांची चालवण्याची पद्धती स्टाईलच वेगळी असते.
अगला गाणं सुन.
कसं काय वाटलं?
जेवण एक नंबर होतं.
सदाफळे खानावळ लक्षात ठेवा. त्याचा व्हिडिओ यासाठी बत्तीस शिराळ्यामध्ये व्हिडिओ पूर्ण बनवायचा होता खानावळीचा, पण काय झालं की ते म्हणले आमच्या हॉटेलचं पुढं काम चालू आहे, हे ॲडजस्टमेंट म्हणून जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
बत्तीस शिराळा.
तर ठीक आहे, ती व्यवस्था पण चांगली होती. पण ठीक आहे, त्यांचं व्यवस्थित रिनोव्हेशन होईल ज्या वेळेला आपण नेक्स्ट टायमाला व्हिजिट देऊ तो व्यवस्थित देईल. पण तरी पण लक्षात ठेवा, सदाफळे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल सदाफळे. तुम्ही बत्तीस शिराळ्यात सदाफळे खानावळ म्हणून विचारली ना, व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन आहेत. खूप छान आहे, गरम गरम जेवण देतात. कसं काय वाटलं? मस्त ना?
एक नंबर.
चला आता पुढचा प्रवास चालू करूया. पुढचं काय काम आहे, प्लॅनिंग आहे करायचं.
चला तर मग.
चला तर मग.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही हे अवेलेबल आहे. श्रीराम तारा हॉटेल सदाफळे. तर मग आता आमचे टॉप प्लॅनर शुभम भाऊ यांनी प्लॅनिंग केलेलं आहे. पुढं सांगितलं आम्हाला, ऑर्डर दिल्या, Kolhapur भागात जायचं आहे. तर आपला आता प्रवास Kolhapur भागात चालू होतोय.
चला तर.
तर पुढं बघूया आता कुठं चालू होणार आहे, काय कोणतं प्लेस तुम्हाला बघायला मिळेल. चला, अशी गोष्ट आहे.
ठेवू का टाकू?
तुषार भाऊ काय राहिले तुमचं? तुषार भाऊंचा पण कच्चा राहिलेला आहे बरं का,
अमूलाग्र आमचा अमूल्य ठेवा राहिला.
तर परत यावं लागलाय. ठीक आहे, माझं पण राहिलं. हा, टावेल आणि आपल्या काय महत्वाच्या वस्तू कुठं वाळत बिळत घातल्या असतील तर ते घ्यायला विसरू नका, नाही तर असा डबल व्याप होतं. ही एक नाही म्हणजे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. वस्तू सगळ्या परत चेक करायच्या. ठीक आहे, आम्ही जवळच होतो म्हणून आलो इथे, बघूया.
एकदा सकाळी गेला ना पब्लिक पाहिजे एक. आता रिपोर्टर अँगल आहे ना दुपारी, संध्याकाळी एक पब्लिक पाहिजे टाकला. चालेल चालेल. री रीलचं पण चालू आहे ना?
बोला की.
चला, आम्ही निघालो आता पन्हाळा, पन्हाळा मार्गे Kolhapur.
त्याच्या पुढे
एक्सप्लेनर देणार होता का?
Kolhapur मधनं पुढे
तुम्हाला मी प्लॅन का सांगत नाही माहिती आहे का, आमचे प्लॅन चेंज होत असतात. पन्हाळ्या मार्गे गोव्याला जायचा पण प्लॅन आहे, बघूया आता.
मांगली गावात.
वाघबीळ फाटा आहे की नाही? वाघबीळ फाटा, वाघबीळ.
वाघबीळ गाव आलं का हे?
आता पन्हाळ्याला कुठे इकडे जायचं? हा, वरती जायचं का?
धन्यवाद.
बरोबर, इकडनं. हा, इकडनं चांगला रोड आहे ना. वाघबीळ फाटा. आता जा तुम्ही, आपण इकडनं येतो.
मलकापूर बांबोड्यावर मोठं रस्ता
काय वाटतंय Driver म्हणून रस्त्यावर चालवताना हे जेव्हा काम चाललेलं दिसतंय असं रस्त्याचं तेव्हा?
का देश बदलत चाललाय, नवीन रस्ते बनणार, थोडे दिवस त्रास असतो,
पण आधीच्या रस्त्याने आत्ताच्या रस्त्यात फरक वाटतोय का काय?
फरक आहे. तर आत्ताचे रस्ते खूप सुंदर मस्त झालेत, गाडी चालवायला मजा येते. पहिले सिंगल रोड होते, साईड पट्ट्या भरपूर प्रमाणात नव्हत्या, रनिंग कटत नव्हतं. आता काय अडचण नाही, टकाटक जाऊ शकता.
वाघबीळ, वाघबीळ हे नाव वाघबीळ असं का पडलं असेल बरं?
त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊ.
पण तुमचे काय म्हणजे असं काय तर असेल की अंदाज बाबा ह्या गावाला वाघबीळ
कदाचित वाघांचं प्रमाण इकडे जास्त असेल आणि छुप्या
म्हणजे म्हणजे Kolhapur जसं कोल्हासुराचा वध केलेला म्हणून त्याचं नाव Kolhapur पडलं नाव. Sangli त कसं सहा गल्ल्या होत्या म्हणून Sangli पडलं बाबा, तसं म्हणतोय.
मोराचं दर्शन झालेलं आहे.
आई पिसारा फुलो भाई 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 पिसारा फुलो. थांबा, नका नका उतरू, जाणार तो जाणार तो. अरे पुढे मुंगूस आईच्या
पुढं बघ की मुंगूस, पुढं मुंगूस आहे. काय नजारा आहे. घेऊ शकतो घेऊ शकतोस.
काढतोस का काढतोस का फोटो? हम्म. लईच लांब गेला, लईच लांब गेला, आपल्या रेंजच्या बाहेर गेला तो.
हम्म. काय सुंदर अशी झाडं बघायला मिळतात बघा. वडाचं झाड, पारंब्या, मस्त छान असं. प्रवास करत असाल कोण कुठे कोण कुठे काय कामाने, तर एक पाच ते दहा मिनिटात थांबत जावं कुठल्याही लोकेशनमध्ये. काय काय लोक म्हणतात खूप बिझी आहे बाबा, इथं थांबलो नाही. आता आम्हाला पन्हाळ्यावर काय बघता आलं नाही, काय काम होतं, पण तरी पण आम्हाला जेवढं बाबा रोडला काय होईल तेवढं बघण्यासाठी आनंद घेता येईल तेवढा आनंद घेतला. तर काय कुठे गेला नाही, पाच दहा मिनटं थांबा, पाच मिनटं म्हणजे भरपूर झाले. तिथला नजारा बघा गावचा, खूप आनंद मिळतो. बघूया पुढचा प्लॅन काय झालाय, कोकण Plan cancel होतोय का काय. Kolhapur
इथनं लेफ्टला घ्यायचं काय?
तुझ्या नादात माझं चुका लागलं.
गाणं तिने उचलल्यावर पण गाणं म्हणायचं.
तर आत्ता आम्ही कराडात पोचलो आहोत. तुषार भाऊ पण एक्सायटेड होते कोकणला, पण काय ऑफिशियल काम चेंज झाल्यामुळं तो
अरे कोकण नशिबात नसलं तरी पुढं आपल्या नशिबात अजून कुठल्या जरी मोठ्या गोष्टी म्हणजे लिहून ठेवल्या असतील म्हणून कोकण आता कॅन्सल झाले रे. जरी कोकण कॅन्सल झालं तरी
यूट्यूबला फर्स्ट ब्लॉग चालू केलेला होता, पण ठीक आहे, नक्कीच काहीतरी वेगळं घडणार आहे. म्हणजे कोकण प्रवास करणार नाही असं नाही, पण तो पुढे गेलेला आहे.
जर जर लाईफमध्ये लाईफमध्ये ट्रिपमध्ये ॲडव्हेंचरस काय नसेल तर त्याला उपयोग काय आहे ना? काय तर पाहिजे ना जरा मागं पुढे काय तर होणार जरा अशा गोष्टी थोड्याफार.
आता काय प्रवास पुढचा कोणता होणार आहे तुम्हाला सांगतो. प्रवास चेंज झालेला आहे तर नक्की सांगतो आणि डेली अपडेटप्रमाणे आपण चालूया. चला तर मग शुभरात्री, जय Maharastra.